मातृभाषा म्हणजे आपल्या आईने आपल्याला शिकवलेली पहिली भाषा. ही भाषा केवळ संवादाचे साधन नसून आपल्या संस्कृतीचे, परंपरेचे आणि ओळखीचे प्रतीक असते. माझी मातृभाषा मराठी आहे आणि मला याचा अभिमान आहे. मराठी ही महाराष्ट्राची अधिकृत भाषा आहे आणि ती महाराष्ट्रासह जगभरातील मराठी भाषिक लोकांच्या हृदयात वसलेली आहे. मराठी भाषेचा इतिहास. मराठी भाषेचा इतिहास सुमारे हजार वर्षांपेक्षा जास्त जुना आहे. ही इंडो-आर्यन भाषासमूहातील एक प्राचीन भाषा आहे. संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेले ज्ञानेश्वरी हे मराठीतील पहिले ग्रंथ मानले जाते. त्यानंतर संत तुकाराम, नामदेव, एकनाथ आणि समर्थ रामदास यांच्या अभंग, ओव्या आणि दोह्यांनी मराठी साहित्यात अमूल्य भर घातली. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेला राजकीय सन्मान दिला, ज्यामुळे ती प्रशासन आणि न्यायव्यवस्थेत वापरली जाऊ लागली. मराठीचे वैशिष्ट्य. मराठी ही अत्यंत समृद्ध आणि सशक्त भाषा आहे. तिचे अनेक उपप्रकार किंवा बोलीभाषा आहेत, जसे की कोकणी, व्हाडी, मालवणी, अहिराणी, खानदेशी इत्यादी. या बोलीभाषा मराठीच्या सौंदर्यात भर घालतात. मराठी साहित्यात कविता, कादंबऱ्या, नाटकं, लघुकथा आणि आत्मचरित्रे यांचा खजिना आहे. मराठी भाषेचा लळा फक्त साहित्यापुरता मर्यादित नाही. ती संगीत, चित्रपट, नाटक आणि विविध कलांमध्ये देखील बहरलेली आहे. पु ल देशपांडे, वि स खांडेकर, बाळ गाडगीळ, व पु काळे आणि साने गुरुजी यांसारख्या महान लेखकांनी मराठी साहित्यात अमूल्य योगदान दिले आहे. माझी मातृभाषा आणि माझे नाते. माझ्यासाठी मराठी ही केवळ भाषा नाही, ती माझ्या भावना व्यक्त करण्याचे साधन आहे. लहानपणी आईच्या गोड लल्लबीज ऐकून मी मराठी शिकलो. शाळेत मला मराठी कविता पाठ करताना, गोष्टी ऐकताना खूप आनंद मिळायचा.
मराठीतून व्यक्त होताना माझ्या विचारांना अधिक स्पष्टता आणि आपुलकी मिळते. मराठी पुस्तकं वाचताना किंवा गाणी ऐकताना मला आपल्या मातीतले गोडसरपण अनुभवायला मिळते. मराठीचे महत्त्व. मातृभाषा आपल्याला आपल्या संस्कृतीशी जोडते. परकीय भाषांमध्ये प्रावीण्य मिळवणे महत्त्वाचे आहे, परंतु आपल्या मातृभाषेचा अभिमान बाळगणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी आणि तिच्या समृद्ध परंपरेच्या जतनासाठी आपल्याला पुढाकार घ्यायला हवा. आजच्या काळात जरी इंग्रजीसारख्या आंतरराष्ट्रीय भाषांचे महत्त्व वाढले असले तरी मराठी भाषेचे स्थान अढळ आहे. शिक्षण, प्रशासन, साहित्य आणि माध्यम क्षेत्रात मराठीचा प्रभाव कायम आहे. निष्कर्ष: माझी मातृभाषा मराठी आहे, याचा मला अभिमान आहे. मराठी भाषेत आपली संस्कृती, परंपरा आणि इतिहास जिवंत आहे. मराठीचे जतन करणे आणि पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे. जय महाराष्ट्र, जय मराठी या गर्जनेसह मी माझ्या मातृभाषेला सलाम करतो.